आज आपणास मी जे राग आहे आपला, त्या रागाच्या बाबतीत क्रोधाचे जे कुटुंब आहे ते मी आपणास सांगतो. क्रोधाची जी आवडती बहीण आहे रागाची, ती आहे जिद्द. क्रोधाची पत्नी, रागाची पत्नी आहे हिंसा. क्रोध रागाचा मोठा भाऊ आहे अहंकार, म्हणजे मीपणा. क्रोधाचा जो बाप आहे, ज्याला तो भीतो, त्याचं नाव आहे भीती वाटणे. क्रोधांच्या रागाच्या ज्या दोन मुली आहेत त्यांचे नाव आहे निंदा आणि चुगली. क्रोधाचा मुलगा आहे वैर आणि या रागाची सून म्हणजे ईर्ष्या, एकमेकाबद्दल ईर्ष्या बाळगणं. क्रोधाची रागाची नात आहे घृणा, एकमेकाबद्दल घृणा बाळगणं. आणि क्रोधाची म्हणजे रागाची आई आहे उपेक्षा. आणि क्रोधाचा जो दादा आहे तो आहे द्वेष. म्हणून हे क्रोधाचं जे खानदान आहे, या खानदानापासून आपण नेहमी दूर राहिले पाहिजे. बोलो बाबा भोले भंडारी की जय. राम कृष्ण हरे. ओम नमः शिवाय.